भगवान परमात्म्याचं दर्शन होण्यासाठी, भगवान परमात्म्याची भेट होण्यासाठी चार प्रकारच्या कृपा आवश्यक असतात. माझे गुरुदेव तुकाराम महाराज जेहूरकर ही गोष्ट नेहमी सांगतात. चार प्रकारच्या कृपा जीवनामध्ये आवश्यक असतात. पहिली कृपा आहे मनाची कृपा. मनाची कृपा म्हणजे काय? रात्रीची वेळ आहे, थोडंफार गरम होतंय, होतंय की नाही? का थंडी वाजते मागे? गरम होतंय ना? इथे होतंय आम्हाला, <laughs> नाही का? अशा स्थितीमध्ये रात्रीची वेळ गरम होतंय आणि दिवसभर तीन चार तास बसून कथा श्रवण केल्यानंतर पाठ दुखावलेली आहे. काही जण कामाला जाऊन पाणी सुद्धा आलेलं आहे, नाही का? कॅनल पाणी आलेलं आहे, उसाला पाणी दिलेलं आहे, थकलेले आहे, नाही कथेचं श्रवण घडलं, निदान कीर्तनाला तरी जाऊ. आपल्या मनाने असं म्हटलं नाही, कीर्तन जाऊ द्या, एवढं थकलेलो आहे ना, फॅन लावून शांततेत झोप घेऊ, असंही आपल्या मनाने म्हटलं असतं. पण आपल्या मनाने आपल्याला काय म्हटलं, बाबा रे कीर्तन काही रोज रोज भेटणार नाही. मग आपल्या मनाने काय केलं, टेकून का असे ना बस, पण कीर्तनाला चल, आपल्या मनाने सांगितलं. मग उशिरा का असे ना काही जण आले, पण आले. कशासाठी आले? कीर्तन ऐकायला. खरोखर कीर्तन ऐकायला आले ना, का बघायला आले बाईला कीर्तन करता येतंय की नाही? विठ्ठल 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 येऊन बसले या स्थितीमध्ये, याचा अर्थ आपल्यावर आपल्या मनाची कृपा झाली. सांगा, आपण वारीला जातो, पंढरपूरच्या वारीला जातो. जेव्हा आपण पंढरपूरच्या वारीला जातो, पंढरपूरच्या वारीला जात असताना काही सुखसुविधा असतात का हो? असतात. गादी नाही, उशी नाही, जरी नेलेली असेल उशी तरी सुद्धा जागा चांगली नाही झोपण्याची. लाईट कुठे राहुट्यांमध्ये असतो कधी नसतो. आपल्याला आवडणारं भोजन आपण घरी बनवतो, तिथे मिळतंय का? दिंडीवाल्यांनी जे भोजन बनवलं ते आपल्या ताटात येतंय आणि आपल्याला गुपचूप खावं लागतंय, दिवसभर चाललेलं असतं. अशा स्थितीमध्ये कोणतीही सुखसुविधा नसताना सुद्धा आपण पंढरपूरच्या वारीला पायी झालं चालत जातोय आणि तिथे गेल्यानंतर भगवान परमात्म्याचं दर्शन करतोय. का हो? आपल्या मनाने आपल्याला सांगितलं ना, घरातले सुख रोजचे आहेत, थोडा त्रास झाला तर होऊ दे, पण देव जर पाहिजे असेल तर तुला थोडंफार दुःख सहन करावं. दिंडीमध्ये आनंद मिळतो हा भाग वेगळा, पण शारीरिक त्रास होता होतोच, गुडघे दुखतात वगैरे वगैरे त्रास होतो, तरी सुद्धा आपण जातो का? कारण आपल्या मनाची आपल्यावर कृपा आहे. ज्याच्या मनाची कृपा नाही तो म्हणतो नाही आम्ही घरी बसूनच परमार्थ करतो, आम्ही काही वारी करणार, कारण काय आहे, मनाची कृपा नाही. म्हणजे ज्या अर्थी आपण इथे आलो, वारी करतो, तीर्थयात्रा करतो, त्रास सहन करतो, म्हणजे पहिली कृपा आहे मनाची. दुसरी कृपा असते ग्रंथ कृपा. भगवान परमात्म्याला जर प्राप्त करायचं असेल, पहिली कृपा पाहिजे मनाची, दुसरी कृपा पाहिजे ग्रंथ कृपा. एखाद्या ग्रंथाचं जर पुन्हा पुन्हा पारायण केलं, वाचन केलं तर तो ग्रंथ आपल्यावर प्रसन्न होत असतो, त्या ग्रंथाची आपल्यावर कृपा होत असते. बाल्यावस्थेमध्ये असताना चौथी, पाचवी, सहावी, सातवी या वेळेमध्ये असताना आमच्या गावामध्ये एक एक आता ते महाराज राहिलेले नाही, वैकुंठवासी नामदेव महाराज शास्त्री कथा करण्यासाठी यायचे. अतिशय सुंदर साधा स्वभाव होता महाराजांचा. त्यांच्याकडे ग्रंथ होता. कथा झाली की शेवटच्या दिवशी ग्रंथपूजन करतात, ग्रंथावर मस्तक ठेव ठेवण्याचा सगळ्यांना योग प्राप्त होतो. महाराजांच्या जवळ शेवटच्या दिवशी ग्रंथावर दर्शन करण्यासाठी गेलो. पाच सहा वर्ष महाराजांची गावामध्ये कथा कथा झाली. एक दिवस महाराजांना मी स्वतः विचारलं, महाराज तुमचा ग्रंथ एवढा जीर्ण जर्जर झालेला आहे, धक्का लागला की त्याचे चार पाच तुकडे होता, एवढा जुना ग्रंथ आहे, मग भागवताचा नवीन ग्रंथ तुम्ही का घेत नाही? या ग्रंथावर किती पैसे येतात, तुम्ही नवीन ग्रंथ घेऊ शकत नाही. महाराजांचा स्वभाव फार छान होता, ते लहान मोठे सगळ्यांशी अगदी छान बोलायचे. महाराजांनी जवळ घेतलं, म्हटले हे बघ दिदे, असं आहे की मी जेव्हापासून शिक्षण घेतोय तेव्हापासून या ग्रंथाचा अभ्यास केला आणि जेव्हापासून कथा करतोय, वयोवृद्ध अवस्था होती महाराजांची, महाराज म्हटले जेव्हापासून कथा करतोय हाच ग्रंथ माझ्यासमोर ठेवलेला आहे आणि शेवटपर्यंत ठेवेल, कारण या ग्रंथाने माझ्यावर कृपा केलेली आहे ना, म्हणून मी कथा करू शकतो. या ग्रंथाची कृपा आहे म्हणून ग्रंथ बदलायचा नसतो, त्या ग्रंथाला वाचन केल्यानंतर त्या ग्रंथाची सुद्धा आपल्यावर कृपा होत असते. अंतःकरणापासून ग्रंथ वाचला तर ग्रंथाची कृपा आपल्यावर झाल्याशिवाय राहत नाही. त्याच्यानंतर तिसरी कृपा आहे संत कृपा. संत कृपा जर आपल्यावर झाली तर संत कृपा सुद्धा जीवनामध्ये फार महत्वाची आहे. जोपर्यंत संत कृपा होत नाही तोपर्यंत देव भेटत नाही, आणि देवाची जोपर्यंत कृपा होत नाही तोपर्यंत संत भेटत नाही. पण जीवनामध्ये संत कृपा फार आवश्यक आहे. आणि संत कृपा केव्हा होईल? जेव्हा अंतःकरणामध्ये तळमळ लागेल, कधी तो भगवान परमात्मा भेटेल. जसं तुकोबारायांच्या जीवनामध्ये घडलं, आपण आत्ताच स्मरण केलं, भगवान परमात्म्याच्या भेटीची लालसा परिणाम संत भेट जीवनामध्ये झाली. आणि म्हणून जीवनामध्ये संत भेट फार आवश्यक आहे. तिसरी कृपा पाहिजे संत कृपा. एकदा की संत कृपा किंवा गुरुकृपा जर झाली तर मग नंतर चौथी कृपा मनुष्यावर होते, ती म्हणजे भगवान परमात्म्याची कृपा. जोपर्यंत संत कृपा होत नाही तोपर्यंत भगवंताची कृपा सुद्धा होत नाही. जीवनात संत कृपा फार आवश्यक आहे. जर संत कृपा झाली नाही, गुरुकृपा झाली नाही आणि देव जरी साक्षात येऊन भेटला तरी आपला उद्धार होणार नाही. श्रीमद भागवतामध्ये वर्णन आलेलं आहे, महाभारतामधला दृष्टांत आहे. म्हणतात की महाभारतामध्ये असं वर्णन आलेलं आहे, दुर्योधनाची भगवान द्वारकाधीशांशी भेट पूर्ण जीवनामध्ये कमीत कमी दोनशे वेळेस झाली. किती वेळेस? दोनशे वेळेस दुर्योधनाची भेट झाली द्वारिकाधीशांशी. पण इतक्या वेळेस भेट होऊन सुद्धा आणि देवाने स्वतः समजावून सुद्धा दुर्योधनामध्ये बदल झाला का बदल झाला नाही? कारण जीवनामध्ये गुरुकृपा नाही, जीवनामध्ये संत कृपा नाही. एकदा की संत भेट झाली, परिणाम काय आहे? सर्व पुराणं वाचा, आतापर्यंत ज्यांना ज्यांना देव भेटलेला आहे त्यांचं चरित्र वाचा, कुठेतरी संतांची कृपा झाल्याशिवाय देव भेटलेला नाही. मग वाल्ह्या कोळी असेल, शबरी असेल, त्या ठिकाणी कोणीही घ्या, प्रल्हाद असेल, ध्रुव असेल, कुणीही असेल, ज्यांना देव भेटले आधी संत कृपा त्यांच्यावर झाली आणि मग नंतर भगवान परमात्म्याची कृपा झाली. म्हणून चार कृपा जीवनामध्ये आवश्यक आहे. त्याच्यापैकी संत दर्शन झालं, संत भेट झाली आणि संत भेटीचा परिणाम काय झाला? तुकोबाराय म्हणतात पद्मनाभ जोडला. भगवान परमात्मा सुद्धा भेटले आणि भगवान परमात्मा भेटल्यानंतर तुकोबाराय म्हणताय मी त्यांना जाऊ दिलेलं नाही, त्या भगवान परमात्म्याला मी हृदयाच्या पेटीमध्ये बंद करून ठेवलं. अब
संपुष्ट हे हृदय पेटी, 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 संपुष्ट हे हृदय पेटी. हा
संपुष्ट हे हृदय पेटी, संपुष्ट हे हृदय पेटी, संपुष्ट हे हृदय पेटी, संपुष्ट हे हृदय पेटी, संपुष्ट हे हृदय पेटी.
संपुष्ट हे हृदय पेटी, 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 संपुष्ट हे हृदय पेटी.
संपुष्ट हे हृदय पेटी, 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 संपुष्ट हे हृदय पेटी.
करुणे पोटी साठा, करुणे पोटी साठा, संत दर्शने आला, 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 संत दर्शने आला.
संत दर्शनी आला, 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 संत दर्शनी
संपुष्ट हे हृदय पेटी रोजी पोटी साठवू, संत दर्शन
अभंगाच्या तृतीय चरणामध्ये तुकोबाराय वर्णन करतायत, तो भगवान परमात्मा भेटल्यानंतर मी त्याला जाऊ दिलेलं नाही, माझ्या हृदयरूपी पेटीमध्ये मी त्याला साठवून ठेवलेलं आहे. संपुष्ट हे हृदय पेटी करून पोटी साठवू, मी त्याला हृदयरूपी पेटीमध्ये साठवलेलं आहे. आता हृदय केवढं आहे आणि त्या हृदयामध्ये ठेवलेली पेटी केवढी असेल? प्रत्येकाचं हृदय केवढं आहे सांगू का? विज्ञान सांगतंय आपलं हृदय केवढं आहे. प्रत्येकाने आपली मूठ जर अशी घेतली, म्हणजे हा अंगठामध्ये टाकला आणि मग नंतर हे चार बोटं वरती लावल्यानंतर ही मूठ आपली जेवढी स्वतःची आहे तेवढं आपलं स्वतःचं हृदय आहे. छोट्या बाळाने मूठ घातल्यानंतर जेवढी मूठ होते तेवढं त्याचं हृदय असतं. मोठ्या माणसाने जेवढी मूठ घातल्यानंतर जेवढी त्याची मूठ बनते तेवढं त्याचं हृदय असतं. मग एवढं छोटंसं हृदय त्याच्यामध्ये पेटीत भगवान परमात्म्याला साठवलेलं आहे. पण भगवान परमात्मा म्हणतात एवढा छोटा नाही, किती मोठा आहे. आज आपण कथेमध्ये श्रवण केलं, जो भगवान परमात्मा बलिराजाच्या द्वारावर आल्यानंतर तीन पावलं भूमी मोजून घेत असताना ज्याने पावलाच्या एका तळव्यामध्ये संपूर्ण सप्त ब्रह्मांड व्यापून घेतलं, भू भुव मह स्वह जन तप सत्य, दुसऱ्या पावल्याच्या तळव्यामध्ये त्याने संपूर्ण पाताळ व्यापून घेतलं, अतल वितल सुतल तलातल रसातल महातल पाताल व्यापून घेतलं. आणि तिसरं पाऊल कुठे ठेवू म्हणून ज्याने जागा शिल्लक ठेवलेली नाही, म्हणजे सप्त ब्रह्मांड आणि सप्त पाताळामध्ये ज्याच्या पावलाचे फक्त दोनच ठसे पूर्ण होत आहे, मग ज्याच्या पावलाचा तळवा एवढा असेल तर तो भगवान परमात्मा किती मोठा असेल, केवढा मोठा असेल. नवल केवडे केवडे, एवढा मोठा तो भगवान परमात्मा आहे. मग एवढा मोठा असणारा भगवान परमात्मा हृदयामध्ये कसा साठवता येईल? आणि जर साठवता येत असेल तर कोणी साठवलेलं आहे? तर म्हणतात अनेकांनी हृदयामध्ये भगवान परमात्म्याला साठवलं.
कोंडिला, आत विठ्ठल कोंडिला, धरिला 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 पंढरीचा धरिला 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 पंढरीचा
जनाबाई म्हणतायत, हृदय बंदी खाना केला आत विठ्ठल कोंडीला.